फ्रेंड्स, आजच्या व्हिडिओमध्ये तुमचे खूप खूप मनापासून स्वागत करते. तर आज आपण बघा इथं प्रिन्स कटचं ब्लाऊज कटिंग कर पाहणार आहोत. तर हे अडतीस साईजचं ब्लाऊज आहे. तर इथं बघा साधं प्रिन्स कटचं कटिंग आहे. तर ब्लाऊजची पूर्ण उंची ही बघा साडे चौदा इंच घेतली मी इथं. त्याच्यानंतर बघा साडेपाच इंच शोल्डर घेतलं आहे. इथून बघा आपण जेवढी उंची मोजली तेवढी मोजून घ्यायची, ब व्यवस्थित आहे की नाही ते. त्याच्यानंतर लाईन ओढून घ्यायची इथं. त्याच्यानंतर मग बघा इथं मुंडा सहा इंच टाकला आहे मी. पेपर पॅटर्नचा व्हिडिओसुद्धा अपलोड केलेला आहे, तुम्ही पाहू शकता. आता बघा वरती शोल्डरचे आपण साडेपाच इंच टाकलं होतं ते खाली पण चेक करायचं आहे. त्याच्यानंतर बघा लाईन ओढून घ्यायची. इथं बघा हे अडतीस साईजचं ब्लाऊज पीसचं ब्लाऊज पीस आहे, त्याच्यामुळे बघा इथं अकरा इंच मी छातीची घडी घेतली आहे. छातीचा चौथा भाग अधिक दीड इंच घेतलं आहे मी इथं. वरती आपण अकरा इंच टाकलं आहे छातीची घडी, तर खालच्या बाजूला सुद्धा साडे अकरा इंच छातीची घडी टाकायची आहे. या पद्धतीने बघा अशी लाईन ओढून घ्यायची आहे, हे पहा या पद्धतीने. त्याच्यानंतर बघा इथं पाठीमागचा भाग काढतोय आपण, त्यासाठी पाठीमागच्या मुंड्यासाठी दीड इंचवरती आकार दिला आहे मी इथं. या पद्धतीने बघा व्यवस्थित आकार द्यायचा. हे पहा या पद्धतीने पाठीमागचा भाग आहे, त्याच्यामुळे आपण याला पहिले कटिंग करून घेऊया. पेपर पॅटर्नची सुद्धा खूपच सोपी पद्धत आहे. व्हिडिओ अपलोड के केलेला आहे, तुम्ही पाहिला नसेल तर एकदा नक्की ट्राय करून बघा, तुम्हाला सुद्धा जमेल. तर बघा इथं आता बाहीची कटिंग करूया आपण. लांब बाही आहे कोपऱ्यापर्यंतची, त्यासाठी एक्स्ट्राचं कापड जा जास्त अस्तरचं कापड घेतलेलं आहे, मोठं कापड आणलं होतं एक मीटरचं. इथं बघा अकराची घडी आहे, त्याच्यामुळे मी बाहीची घडी छातीची घडी अकराची आहे, त्याच्यामुळे बाहीची घडी टाकताना एक इंच कमी करायचं आहे आणि दहाची घडी घ्यायची. इथं बघा खूपच सोपी पद्धत आहे बाही कशी कटिंग करायची ते. हे बघा आता दहाची घडी इथं कापड व्यवस्थित ठेवून घ्यायचं आहे, अस्तर पीसचा व्यवस्थित प्रेस करायचा. त्याच्यानंतर बघा दहा इंच अकराची इथं बाहीची घडी घेतली मी. आता उंची आहे बघा ब्लाऊजची अकरा इंच घेतली आहे. या बंद बाजूकडे बघा अकरा इंच टाकले, तसंच खुल्या बाजूकडे सुद्धा अकरा इंच टाकायचं आहे. त्याच्यानंतर इथं बघा व्यवस्थितपणे इथं बॉक्स बनवून घ्यायचा आहे, हे पहा या पद्धतीने. त्याच्यानंतर बघा तीनवरती इथं आकार द्यायचा आहे बाहीचा.
त्याच्यानंतर बघा तीनचा आक तीन इंचावरती आकार दिला आहे, तिथून मध्ये दोन इंच दोन इंचावरती एक मार्क करायचं आहे. त्याच्यानंतर बघा असं हलके हात आणि एकदम असे बाहीचे आकार काढायचे आपल्याला, हे पहा या पद्धतीने. त्याच्यानंतर इथं बघा खालच्या बाजूला आपण दंडघेर टाकून घेऊया. तर इथं बघा कस्टमरचं ब्लाऊज आहे त्याच्यामुळे त्याचं दंड होतं पाच दहा दंड होता, दंडाचे निम्मे करतो आपण. इथं पाच पाच इंच घेतले मी आणि शिलाई मार्जिनसाठी दोन इंच एक्स्ट्रा घेतले आहे. त्याच्यानंतर बघा जिथे शिलाई मार्जिनचं मार्क केलं तिथून अशी लाईन ओढून घ्यायची आहे. या पद्धतीने कटिंग करून घ्यायचं इथं. खूपच सोपी पद्धत आहे बघा बाही कटिंगची सुद्धा. ही पहा या पद्धतीने कटिंग करून घ्यायचे पहिले. त्याच्यानंतर बाही ओपन करायची आणि जो आकार दिला आहे आपला पुढच्या भागाचा तो आकार कट करायचा इथं. हे बघा या पद्धतीने या पद्धतीने कट करून घ्यायचं आहे बघा. तर आता इथं बघा आपण पुढच्या भागाची कटिंग करणार आहोत. तर हे इथं बघा मी जे जसे पेपर पॅटर्नची व्हिडिओ टाकलेला आहे, पेपर पॅटर्न जसं कटिंग केलेलं आहे त्याच पद्धतीने हे पॅटर्न मी सगळ्या मापांचे काढून ठेवलेले आहे. तर इथं मी रेडीमेड मी कटिंग केलेले पॅटर्न इथं यूज करते मी इथं. हे बघा या पद्धतीने व्यवस्थित ठेवून घ्यायचं आहे. साडे चौदा इंचाचं हे पॅटर्न होतं अडतीस साईजचं, त्यात मापाचं आहे आणि उंची पण साडे चौदा इंच आहे, त्याच्यामुळे मी जसं तसं ठेवते आणि आखून घेते इथं. आता बघा जो राऊंड शेप दिसतोय तिथं पाव इंच आपल्याला एक्स्ट्रा मार्जिन ठेवायची. हे बघा या पद्धतीने एक्स्ट्रा राहू द्यायचं आहे. हे बघा या पद्धतीने शिलाई मार्जिनसाठी. हे बघा जिथं ॲडजस्ट होईल तिथं ठेवायचं व्यवस्थित. हे पहा इथं व्यवस्थित बसतं ते, या पद्धतीने ठेवून घेईल मी इथं. हे बघा या पद्धतीने खूपच सोपी पद्धत आहे बघा. हे बघा या पद्धतीने. त्याच्यानंतर बघा कटोरीचे सुद्धा आपण पाव इंच वाढवलं होतं जॉईन करायच्या ठिकाणी, त्याचे त्याच्यामुळे बघा राऊंड शेप दिलेला आहे त्या ठिकाणी पाव इंच साईड पीसलासुद्धा इथं वाढवून घ्यायचं आहे. आखून व्यवस्थित आखून घ्यायचं आणि कट करून घ्यायचं इथं. हे बघा या पद्धतीने.
एकदम सोपी पद्धत आहे पेपर पॅटर्नची आणि ब्लाऊजसुद्धा एक एक किंवा अर्ध्या तासामध्ये शिवला जातो. कटिंग करण्याची करायची पद्धत पण एकदम सोपी आहे बघा. या पद्धतीने जसं ॲडजस्ट होईल तसं त्या पद्धतीने ठेवून घ्यायचं व्यवस्थित. हे बघा, सगळ्या कस्टमरचे ब्लाऊज मी याच पद्धतीने कटिंग करते आणि स्टिचिंगसुद्धा याच पद्धतीने करते मी आणि एकदम व्यवस्थित आणि परफेक्ट असे ब्लाऊज त्यांना फिटिंगमध्ये बसतात. हे बघा, या पद्धतीने कटिंग करून घ्यायचे. हे पहा या पद्धतीने. हे बघा, समोरचा भाग आणि हे बाही आणि माग पाठीमागचा भाग कटिंग झाला. इथं साध्या प्रिन्सेस कटचा ब्लाऊज आहे, त्याच्यामुळे क्रॉसपट्टीची काही गरज नाही याला. इथं बघा, ब्लाऊज पीसवरती मी इथं अस्तर जे कटिंग केलं आपण ते ठेवून घेतलं इथं. हे बघा, या पद्धतीने जिथे ॲडजस्ट होईल तिथं पाव पाव इंच किंवा अर्धा इंच एक्स्ट्राचं मार्जिन ठेवून कटिंग करून घ्यायचं इथं. हे पहा, या पद्धतीने व्यवस्थित ठेवून घ्यायचं. हे बघा, डिझाईन सांगितली होती त्याच्यामुळे मी ॲडजस्ट करून ठेवले आणि बाकीचे कापड थोडा एक्स्ट्रा राहू दिला आहे डिझाईन करण्यासाठी. हे बघा, या पद्धतीने खूपच सोपी पद्धत आहे बघा. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. तुम्हाला पुढचा व्हिडिओ कोण कोणत्या याच्यात बघायचा आहे, कटोरी ब्लाऊजचा पाहायचा आहे की प्रिन्सेस कटचा, बोटनेकचा, तुम्ही कमेंट क कमेंटमध्ये नक्की सांगा. त्याच्यानुसार मी व्हिडिओ बनवण्यासाठी प्रयत्न करेन. बघा, या पद्धतीने कटिंग करून घ्यायचं आहे व्यवस्थितपणे. हे बघा, या पद्धतीने. तर इथं क्लासलासुद्धा मुली यायच्या, तर त्यांनासुद्धा एकदम पंधरा दिवसामध्ये त्यांचं स्वतःचं ब्लाऊज कटिंग करून स्टिचिंग करायच्या ते शिकून गेल्या. आता गिऱ्हाईकांचेसुद्धा ते ब्लाऊज शिवतात एकदम व्यवस्थितपणे, कसंही ब्लाऊज येऊ दे मग. बघा, या पद्धतीने पॅटर्न त्यांनासुद्धा खूपच आवडले, म्हणून मी व्हिडिओ बनवते आता तुमच्यासोबत शेअर करण्यासाठी, जेणेकरून जे नवीन शिकणारे त्यांनासुद्धा सहज जमेल आणि खूपच सोप्या पद्धतीमध्ये मी इथं व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न करते, जेणेकरून व्हिडिओ पाहणाऱ्याला एकदम व्यवस्थित समजेल असं. हे बघा, आपलं इथं कटिंग झालेली आहे, लेस दिलेली होती बाहीला लावण्यासाठी. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.